अ, प्रथमतः आपल्याला सांगू शकतो इच्छितो की हा जनसंपर्क कार्यालय अ, या कळंबोलीमध्ये मध्ये माझे तीन जनसंपर्क कार्यालय आहेत. त्याच्यामध्ये मध्यवर्ती कार्यालय म्हणजे मोठा जो कार्यालय तो इथे आहे. गेल्या पंधरा वर्षापासून इथेच माझा जनसंपर्क. आज ग्राउंड प्लस वन अशा दोन्ही मुलींनी मी रिनोव्हेशन केलं. फर्स्ट फ्लोअरला पण जनसंपर्क कार्यालय. मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून या जन जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोकांची जनसेवेची कामं करत आहेत आणि त्या नित्यनियमाने करत आलेलो आहे आजपर्यंत. आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या बऱ्याच दहा वर्षापासून सातत्याने सिडको असेल, महानगरपालिका पालिका असेल, यांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे कळंबोलीतला विकास व्हावा या दृष्टीने सातत्याने दिवस रात्र जीवाची कुठलीही पर्वा न करता आंदोलन केलं, उपोषण केलं. कोरोनाच्या सारख्या महा मारे महामारीमध्ये पण मी उपोषणाचा आधार घेतला आणि कळंबोलीचा विकास व्हावा हे एक मात्र कारण आणि म्हणजे माझा निर्धार आहे. या निर्धारासाठी मी कळंबोलीच्या माच्या माध्यमातून ज्या समस्या होत्या या पनवेल महानगरपालिकेच्या मा सभागृहामध्ये असेल, स्थायी समितीमध्ये असेल, सातत्याने कळंबोलीतला विकास व्हावा. मग आज आपण राहिला रस्ता पाहिले असेल, या कळंबोलीतला जो मोठा रस्ता सगळ्यात आहे, माननीय गणेश देशमुख साहेब ज्यावेळेस माझा अठरा मेला वाढदिवस होता, कळंबोली गावात अनेक विकासाची कामं जी मी आंदोलनाच्या माध्यमातून मंजूर करून घेतली, काही प्रमाणात कामं राहिली, परंतु त्या कामे मंजूर झाली. त्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी मला ग्वाही दिली का भगत साहेब तुम्ही सातत्यानं कळंबोलीवर अन्याय होतोय अन्याय होतोय सातत्याने मांडता, पण भगत साहेब तुम्हाला माझा रिटायरमेंट म्हणजे इथनं मी ट्रान्सफर होणार काही काळानंतर त्यांना असं समजलं, पण तुमचा एक कळंबोलीतलं काम जो रस्ता आहे या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिली. याचा भले श्रेय श्रेय कोणी घेऊ द्या, परंतु एक नक्कीच आहे, लोकांची सातत्याने मागणी होत असताना मी सातत्याने लो लोकांचे प्रश्न हे महानगरपालिकेमध्ये टा मांडत असताना काही प्रमाणात आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनीसुद्धा आणि सत्तेमध्ये असणारे लोकंसुद्धा यांनीसुद्धा मला जवळून पाहिलं आणि त्याच माध्यमातून मी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक कामं ही कळंबोलीतल्या विकासाच्या दृष्टीने मांडलेली आहेत आणि ती मला वाटतं या वर्षभराच्या आतमध्ये कळंबोलीचा कायापालट होणार हे जे ग्वाही आपल्याला देतो.
कळंबोलीच्या
सांगू इच्छितो की माझ्या विरोधात कोण नगरसेवक आहे मी मागेल पण उभा बघितला नव्हता का कोण महानगरपालिकेमध्ये माझ्या उमेदवार उमेदवार आहे, जो असेल तो. मला असं कुणाच्याबद्दल बोलायचं नाही, फक्त जनतेने कळंबोलीला सांगायचं. मला काल कळंबोलीकरांना सांगायची गरज नाही, रवींद्र भगत काय काम करतो हे कळंबोलीकर जाणून आहेत. त्याच्यामुळे मी काम करत असताना कोण कोण काय करतो त्यापेक्षा मी काय स्वतः काम करतो लोकांसाठी एवढं मात्र मी करतो. आणि बाकी सहकार्य माझे जसं तुम्ही नाव घेतलं मोठे असतील कातारदाई माझ्या सगळ्या ज्या कमी कमीच फर फरकामध्ये त्यांचा पराभव झाला, पण आता आम्ही सर्वच एकत्र आहोत. मला वाटत नाही का आता कुठली कठीणाई आमच्याकडे आहे. कळंबोलीकरांचा प्रेम आणि कळंबोलीकरांचा जो उत्साह पाहता आम्ही चारही जण आमच्यासोबत जो येईल हा तो आम्ही स शंभर टक्के निवडून या कळंबोलीच्या वतीने आपल्याला सांगतो आपल्याला सांगतो.
रवींद्र भगत रवींद्र भगत यांचा राजकीय गुरु कोण असं देखील प्रश्न विचारला जातो जनतेकडे.
राजकीय ही माझा ज ज जनता आहे आणि जनताच राहणार आहे. तो पक्ष प्रवेश हा निमित्त मात्र आहे. मी आगे मागेही ज्यावेळेस काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा एक पदाधिकारी नव्हतो, फक्त शेतकरी कामगार पक्षाचा काही गोष्टीच्या सुरुवात झाली, त्या माध्यमातून मी कुठल्याही लोकांना माझ्यासोबत पक्ष केले. रवींद्र भगत म्हणून मला सह माझे सहकारी असतील मित्र म्हणजे आता या व्यासपीठावर पण आपल्याला सांगू शकतो अनेक जे आहेत कुठल्याही पक्षाचे नाहीत, कुठल्या पक्षाचे पण आहेत, पण ते मला शुभेच्छा देण्यासाठी इथे आले, कारण त्यांना पक्ष काही असला तर रवींद्र भगत हा आपलं काम करतो, जनतेचं काम करतो, त्याचा कुठल्याही पक्षात असू द्या तो माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे मी ही ग्वाही आपल्याला देतो.
साहेब, आपल्या
आपल्याला मगारच भाषणामध्ये सांगितलं का खरं तर मी बोललं नाही पाहिजे, मी पक्षात काम केलं आहे, परंतु काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला कुठल्याही पक्षाची गरज नसते, परंतु एक नक्कीच आहे का ह्या ठिकाणी काम करत असताना भारतीय जनता पार्टी हा एक वेगळाच महामेरू आहे. म्हणजे देशामध्ये जो काम करत असताना आदरणीय मो मोदी साहेब, आता मी मोदी साहेबांवर एवढं बोलणारा मोठा कार्यकर्ता नाही, परंतु त्यांचे जे विजन आहेत ना ते खूप वेगळे आहेत. आपल्याला सांगायचं होतं का मी थोड्याच वेळापूर्वी म्हटलं का एक स्थायी समितीमध्ये ज्यावेळेस मार्ग स्थायी समिती आपले रायगड जिल्हा सदस्य म्हणून मला घेतला कमिटीवर, त्या कमिटीमध्ये मी पाहिलं वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही लोकांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये कसं राहू शकता, रोज त्यांचे एक ना दोन कार्यक्रम आहे, म्हणजे तुम्ही काय करा ना तर नाही करा, पण त्यांच्या ह्या म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये ह्या अशी सिस्टम आहे का तुम्हाला काम करून घ्यावं लागेल, जनतेचे काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे हे एक पक्ष आहे.
माझा शेवटचा
हा मी छोटासा कार्यकर्ता आहे, एवढ्या याच्यावर मी बोलू शकत नाही, पण नक्कीच देवा पाटलांचा नाव दिलं आणि घेणार यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेब असतील, प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय जयंत म्हात्रे आहेत, परेश ठाकूर आहेत, प्रीतम म्हात्रे आमचे माझे सहकारी आहेत, म्हणजे ज्यांच्यासोबत मी काम करू त्यांच्या मार्गदर्शनामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काम केले आणि करतोय, त्याच्यामुळं मला शंभर टक्के विश्वास आहे का आदरणीय दिबा पाटील साहेबांचं एअरपोर्टला नाव लागणार याची शंभर टक्के खात्री देतो.
आपल्या नेतृत्वाखाली कळंबोलीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन होतंय, कसं बघताय सर?
भारतीय जनता पार्टीचे आमचे असे खंदे असे नगरसेवक रवींद्र भगत यांच्या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवा भारत घडवण्यासाठी ज्या पद्धतीनं देशभरामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची कामं पार पडत आहेत, यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा जोमानं काम होत आहे. केंद्र सरकारच्या योजनांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची जोड मिळते आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य माणसांची कामं करू शकत आहे. आणि त्यामुळंच आज या कार्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या परिसरातल्या लोकांना जे जे अडचणी भेडसावत आहेत या अडचणी सोडवणं आणि त्याचबरोबर विकासाची वेगवेगळी कामं त्यांच्यासाठी आणणं, यासाठी या कार्यालयाचा रवींद्र भगत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निश्चितपणाने उपयोग होईल.
पक्षप्रवेश देखील सर होतोय आपल्या नेतृत्वाखाली,
रवींद्र भगतजी हे अतिशय तडफदार असे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आज जे जे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत त्या सगळ्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांच्या वरती विश्वास ठेवणारे अनेक लोक आहेत, यांची सुद्धा कामं करण्यासाठी सुद्धा या पक्षप्रवेशाला बळ मिळेल.
सर, विरोधक आपल्या.